श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. मनुष्याच्या जीवनात जन्म आणि मृत्यू या दोन घटनांचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आज प्रत्येक नागरिकाची ओळख सुनिश्चित करण्यासाठी तसंच संबंधित व्यक्तीला अधिकार आणि सेवा मिळवून देण्यासाठी त्या व्यक्तीच्या जन्म आणि मृत्यूची नोंदणी महत्त्वाची ठरते. ही नोंद कुठं करावी, त्यासाठी जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम काय सांगतो, त्यामधील विविध तरतुदी कोणत्या, जन्म वा मृत्यू नोंदणीसाठी शासकीय स्तरावर उपलब्ध असलेल्या सुविधा आणि त्याबाबत नागरिकांची जबाबदारी याविषयी तज्ज्ञ व्यक्तींकडून आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये जाणून घेणार आहोत. श्रोते हो, आज कोणतीही शासकीय कामे किंवा योजनांसाठी जन्म आणि मृत्यू नोंदणी दाखले आवश्यक ठरतात. हे दाखले नागरिकत्वाचा पुरावा म्हणून कार्य करतातच, शिवाय त्यांच्या नोंदीमुळे व्यक्तीला मूलभूत हक्क आणि संरक्षण देखील मिळतं. अगदी व्यापार, उद्योग, व्यवसाय, प्रवास, शिक्षण आदी क्षेत्रात विविध परवाने मिळवण्यासाठी देखील जन्म दाखला तसंच मालमत्ता वारसा नोंदी, विमा दावे, बँक खात्याच्या कामासाठी मृत्यू दाखला अत्यावश्यक ठरतो. मानवी जीवनात जन्म आणि मृत्यू दाखल्याचं काय महत्त्व आहे याविषयी राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाचे संचालक डॉक्टर नितीन आंबाडेकर यांनी मुंबई आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
देशात आणि राज्यातसुद्धा जे काही प्लॅनिंग चालतं, शासन स्तरावर जे मोठे प्लॅनिंग होतात, राज्याचे धोरण ठरवले जातात, केंद्र शासनाचे धोरणं ठरवले जातात, या प्लॅनिंग आणि धोरणामध्ये एक महत्त्वाचा भाग असतो की लोकसंख्या काय आहे, आपल्या देशाची, राज्याची, गावाची लोकसंख्या काय हे महत्त्वाचा त्याच्यातमधला निकष असतो. आणि जर ही लोकसंख्या आपल्याला वेळेवर योग्य प्रकारे कळावी असं जर असेल तर त्यासाठी जन्म आणि मृत्यू या दोन्ही घटनांची नोंदणी ही शासन दरबारी शासकीय कार्यालयाकडे आणि ज्याला ह्या जन्ममृत्यूचे निबंधक म्हटले आहे अशा शासकीय अधिकाऱ्यांकडे करणं आवश्यक आहे. हा एक सगळ्यात महत्त्वाचा समजून घेण्याचा पार्ट आहे की जन्ममृत्यूची नोंदणी केल्यावर जन्माची नोंदणी जर झाली तर त्या व्यक्तीला जे लाभ दिले जातात त्या लाभ भेटण्यासाठी, जसे शाळेत ॲडमिशन असेल, इतर सर्टिफिकेट्स काढायचे असेल, इतर शासकीय गोष्टींचे योजनांचे लाभ घ्यायचे असेल, बँकेत तुम्हाला नोंदणी करायची असेल, शाळेचे दाखले आहेत, या सर्व गोष्टीसाठी या जन्माची नोंदणी महत्त्वाची आहे. त्याचप्रमाणे मृत्यूची नोंदणी जी आपण करतो त्याच्यामुळे आपल्याला पुढील जे काही लिगल इश्यूज असतात, वाटणी असते, मालमत्ता असते, याच्याबद्दलचे दावे किंवा याच्याबद्दलचे जे काही विशेष बाबी असतात त्यासुद्धा सॉल्व करायला याचा उपयोग होतो. मात्र या दोन्ही घटनांची नोंदणी केल्यास राज्याला, देशाला हे समजते की आपल्याला आपली लोकसंख्या कशा प्रकारे वाढत आहे, कशा प्रकारे कमी होत आहे, कुठल्या बाबतीवर आपल्याला लक्ष, म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने जरी विचार केला तरी आपल्याला हे समजून येतं की आपलं प्रगती कशी होत आहे, आरोग्यांचे कोणते कोणते विषय आहेत, कारण आपण मृत्यू नोंदणी करताना त्याच्या आजाराची पण नोंद करतो, तर कुठल्या आजाराचं कुठल्या बाबीच्या डिसिजेसमुळे हे मृत्यू होतात हे पण कळते, त्याच्यानुसार आरोग्याचं प्लॅनिंग पण करतायत. सो या सगळ्या बाबींचा विचार करता आपण सर्वांनी वेळेतच जन्ममृत्यूची नोंदणी करून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता ही जन्ममृत्यूची नोंदणी व्हावी याच्यासाठी निबंधक, ज्यांना आपण रजिस्ट्रार म्हणतो जन्ममृत्यूचे, हे शासनाने निर्माण केलेले आहेत. जसं रुग्णालय असतील, कुठल्याही प्रकारचं शासकीय रुग्णालय असेल, तिथे जर जन्म किंवा मृत्यू झाला तर तिथेच त्याची नोंदणी केल्या जाऊ. त्याचप्रमाणे नगरपालिका, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, महानगरपालिकामधले आरोग्य अधिकारी तसेच इतर जे निबंधक त्या त्या ठिकाणी वॉर्ड ऑफिसर हे निर्माण केलेले आहेत, या ठिकाणी सुद्धा जाऊन आपण या जन्म मृत्यूची नोंद करू शकतो. ही जन्ममृत्यूची नोंद 7 दिवसात नियमाप्रमाणे लीगल वेने होणे आवश्यक आहे. याच्यात काही प्रकारे डिले होऊ शकतो. सो तो डिले झाला तर त्याला विहित फी भरूनसुद्धा आपल्याला ती नोंद करता येते. मात्र 1 वर्षानंतर जर डिले होत असेल तर त्याला आपले डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट असतील, तहसीलदार असतील, ज्यांना नामित केलेलं आहे शासनाने, त्या सर्वांनी याची तपासणी केल्यावरच त्याला तो दाखला भेटतो. त्यामुळे वेळेत जर दाखला केला आणि नोंद केली तर ती सोयीस्कर राहते. जसा जसा विलंब होत जाईल तसे त्यांचे पुरावे, दाखले आपल्याला उपलब्ध करून देणे हे गरजेचं होतं आणि त्याच्यामध्ये अडचणी येतात, क्लिष्ट पद्धत कधी कधी होत जाते. त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी ही नोंदणी करून घेणं आवश्यक आहे.
श्रोते हो, कोणत्याही व्यक्तीची जन्म आणि मृत्यू नोंदणी व्यवस्थित आणि वेळेत करणं आज अत्यंत गरजेचं आहे. कुटुंबात अशा घटना घडल्यास अनेकांमध्ये सदर नोंद कुठं करावी, सदर घटना ही राहत्या घरात, रुग्णालयात, सार्वजनिक स्थळी किंवा चालत्या वाहनात, जहाज अथवा विमान प्रवासादरम्यान, तुरुंगात झाल्यास त्यासाठी नेमकी प्रक्रिया काय आहे, याविषयी नागरिकांमध्ये संभ्रमावस्था असल्याचं दिसून येतं. त्यासाठी केंद्र सरकारनं वर्ष 1969मध्ये जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम केला, ज्यात कालानुरूप अनेक सुधारणा झाल्या. याविषयी राज्य शासनाच्या जन्म मृत्यू आणि विवाह नोंदणी विभागाच्या उपनिबंधक आणि सार्वजनिक आरोग्य विभागाच्या उपसंचालक डॉक्टर बबिता कमालपूरकर यांनी मुंबई आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली. त्या म्हणाल्या,
जन्म आणि मृत्यूची नोंदणी किंवा विवाहाची नोंदणी ही शासन दरबारी होणे अत्यावश्यक आहे. तर म्हणजे कायद्याने सुद्धा बंधनकारकच आहे. तर हा कायदा जो आहे याच्या नोंदीचा, की या नोंदणी व्यवस्थित झाल्या पाहिजे, याच्यासाठी केंद्र शासनाने 1969 मध्ये कायदा केलेला आहे आणि 1 एप्रिल 1970 पासून तो कायदा अंमलबजावणी सुरू झालेली आहे. तर हा जो कायदा आहे पूर्ण भारतामध्ये हाच कायदा जन्म मृत्यूच्या नोंदीसाठी अंमलबजावणी केला जातो. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा हा कायदा केलेला आहे. आता हे जे जन्म आणि मृत्यूचे जे अधिनियम आहेत याच्यामध्ये नंतर थोडे बदल झालेले आहेत की जसं त्याच्यामध्ये नियम 2000 किंवा 1 ऑक्टोबर 2023 ला त्याच्यामध्ये अमेंडमेंट आलेली आहे. तर या सगळं काय आहे हे आपल्याला प्रत्येकांना नागरिकांना माहीत असणं आवश्यक आहे. या जे अधिनियम आहेत किंवा ह्या ज्या घटना आहेत जन्म, मृत्यू आणि विवाह याच्यामध्ये दिनांक म्हणजे या घटनेचा दिनांक किंवा ही घटना कुठे घडली याचे ठिकाण किंवा आई वडिलांचे नाव हे अगदी व्यवस्थित लिहिलं पाहिजे. कारण याच्यामध्ये जर चूक झाली तर अक्षरशः आई वडिलांच्या नावातही बदल होतो किंवा ठिकाणातही बदल होतो. म्हणून आपल्याला या नोंदी खूप व्यवस्थित घेणं आवश्यक आहे. दुसरं आहे की याचे जे आहे याच्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येकांना विविध कलमाद्वारे जबाबदारी निश्चित केलेली आहे. आता याच्यामध्ये प्रत्येक जिल्हा स्तरावर एक जिल्हा निबंधक आहे आणि निबंधक म्हणून जे आहेत तर हे वेगवेगळ्या ठिकाणी कलम 7 अन्वये निबंधक नेमणूक केलेली आहे. तर याच्यामध्ये शहरी भागातले निबंधक वेगळे आहेत, ग्रामीण भागाचे वेगळे आणि सर्व शासकीय आरोग्य संस्थाचे निबंधक हे वेगळे केलेले आहेत. तर निबंधक म्हणजे कोण, तर ते जन्म आणि मृत्यू या घटनेची नोंद घेऊ शकतील अशा ज्या व्यक्ती आहेत तर त्यांना आपण निबंधक. हे निबंधक शहरी भागामध्ये सध्या महानगरपालिकेचे जे आरोग्य अधिकारी आहेत त्यांच्या मार्फत ही नोंदणी केली जाते. तसेच मुख्याधिकारी जे आहेत नगर परिषद वगैरेचे त्यांच्या मार्फत सुद्धा ही नोंदणी केली जाते. आणि ग्रामीण भागामध्ये ही जी नोंदणी आहे तर ही ग्रामसेवकांच्या मार्फत केली जाते. या उपर सर्व शासकीय आरोग्य संस्था म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय, स्त्री रुग्णालय या ज्या शासकीय आरोग्य संस्था आहेत यांच्यामधील जे वैद्यकीय अधीक्षक आहेत तर हे वैद्यकीय अधीक्षक या नोंदी त्यांच्या मार्फत त्या नोंदी केल्या जातात. म्हणजे अशा प्रकारे आपण आता बघितलेलं आहे की या नोंदी कोण घेतात, म्हणजे कोणाकडे तुम्हाला या नोंदी ज्या कार्यक्षेत्रामध्ये घटना घडलेली आहे त्याच कार्यक्षेत्रामध्ये त्या नोंदी घेतल्या जातात. उदाहरणार्थ एखाद्या हॉस्पिटलमध्ये जर घटना घडलेली आहे तर हॉस्पिटलमध्ये त्या घटनेची नोंद केली जाते, खाजगी दवाखाना असो किंवा सरकारी दवाखाना. आता सरकारी दवाखान्यामध्ये जर असेल तर तुम्हाला तिथे जन्माचं प्रमाणपत्र त्याच दवाखान्यात मिळेल आणि घरी जर एखादा जन्म झाला असेल तर अशा वेळेस तुम्हाला ग्रामीण भागामध्ये ग्रामसेवक यांच्या मार्फत किंवा शहरी भाग असेल तर आरोग्य अधिकारी मनपा किंवा मुख्याधिकारी नगर परिषद यांच्या मार्फत ती नोंद घेत. आता दुसरं जे आहे या ऍक्टमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे बऱ्याच आपल्याला जे आहे या घटनेचा आपण बघितलं की जिथे घटना घडली त्या ठिकाणी ती नोंदणी आपण केली.
ही नोंदणी करताना याला काही टाइमलाईन दिलेली आहे, म्हणजे कालावधी दिलेला आहे. तर 21 दिवसाच्या आत त्या घटनेची नोंदही झाली पाहिजे आणि 21 दिवसाच्या आत त्यांना प्रमाणपत्रही किंवा पालकांना मिळालं पाहिजे, असं या कायद्यानुसार आहे. आता 21 ते 30 दिवस जर नोंदी झाल्या तर त्याला ते विलंबाची नोंद घेतली जाते. 30 दिवसाच्या वर ज्या नोंदी झाल्या त्याला सुद्धा विलंबाची नोंद म्हटली जाते. म्हणजे कुठल्याही घटनेची जन्म आणि मृत्यू याची नोंद ही 21 दिवसाच्या आतच घेणं आवश्यक आहे, म्हणजे आपल्याला बाकीचे अडचणी नाही येणार. आता या ठिकाणी जे आहे तर कोण कुठल्या व्यक्ती जबाबदार आहेत या नोंदी घेण्यासाठी, कारण बऱ्याच वेळेस आपल्याला माहिती नसतं की एखाद्याची डेथ सार्वजनिक ठिकाणी एखादा मृत्यू झालेला आहे आणि अशा वेळेस मग आपल्याला माहिती नसतं की याचं प्रमाणपत्र कोण देणार आहे. तर याच्यासाठी राज्य शासनाने काही व्यक्तींना विहित व्यक्ती केलेल्या आहेत या ऍक्टनुसार. विहित कालावधी म्हणजे 21 दिवसाचा कालावधी आहे आणि त्या व्यक्तीने किंवा विहित निर्दिष्ट केलेल्या त्याच व्यक्तीने त्यांची नोंद करणे बंधनकारक आहे. तर आता आपण बघू, घरी जर ही घटना घडली असेल तर कोण त्याचे जबाबदार आहे नोंदीसाठी, तर त्या घरातील कुटुंब प्रमुख जे आहेत ते त्यांनी ही नोंदणी त्यांच्या संबंधित कार्यक्षेत्रात करावी. जर समजा कुटुंब प्रमुख नसतील, कुठे गेले असतील, तर कुटुंब प्रमुखाच्या एकदम नजीकचे जे आहे नातेवाईक तर त्यांनी ती घरातले म्हणजे नजीकचे त्यांच्या त्यांनी करावी, किंवा ते सुद्धा नसतील तर नातेवाईक यांनी करावी. अशा म्हणजे घरातील कुठलेही वयस्क व्यक्ती जे आहेत त्यांनी ती नोंदणी करण्यासाठी जबाबदार आहेत. आता एखाद्या रुग्णालयात झाली असेल, आताच आपण बघितलं की आपल्याकडे दोन यंत्रणा, शासकीय रुग्णालय आणि खाजगी रुग्णालय. तर शासकीय रुग्णालयामध्ये जेव्हा ही घटना घडते त्यावेळेस त्याची नोंद त्याच रुग्णालयामधील संस्था प्रमुख म्हणजे वैद्यकीय अधिकारी किंवा वैद्यकीय अधीक्षक हे घेतील. आता एखाद्याचं जन्म आणि मृत्यू ही घटना तुरुंगात घडली असेल तर ते कोण घेणार आहे, तर तुरुंग अधिकारी ते नोंदणी करायला जबाबदार असतील. लॉज, बोर्डिंग, धर्मशाळा या ठिकाणी जर जन्म झाला असेल तर व्यवस्थापक जे आहेत त्या संस्थेचे त्यांनी ती जन्माची नोंद करणं बंधनकारक आहे. सार्वजनिक ठिकाणी असं काही झालं असेल तर पोलीस अधिकारी यांनी घटनेची नोंद घ्यावी किंवा पोलीस विभागातील व्यक्ती यांनी ते घ्यावी. आता चालते वाहन जे आहे याच्यामध्ये जर समजा एखाद्याचा जन्म किंवा मृत्यू झाला असेल तर त्या वाहन चालकांची जबाबदारी आहे त्यांची घटनेची नोंद घ्यायची आणि अलॉंग विथ म्हणजे त्या फॅमिली सोबत. आता हे चालते वाहन ज्या कार्यक्षेत्रामध्ये थांबेल पुढच्या थांब्याला त्या ठिकाणी त्यांची नोंद घेता येते, म्हणजे घटना घडल्यानंतर. आता हे वाहन जमिनीवर असेल किंवा फ्लाईटमध्ये म्हणजे विमानामध्ये असेल किंवा जहाजामध्ये असेल त्यांना सुद्धा हेच लागू आहे.
श्रोते हो, कोणत्याही देशासाठी त्या देशातल्या नागरिकांच्या जन्म आणि मृत्यूची नोंद राखणं त्या देशाच्या लोकसंख्येच्या आकाराचा अंदाज घेण्यासाठी, जनगणना तसंच लोकसंख्येच्या विविध घटकांचं विश्लेषण करण्यासाठी उपयुक्त ठरतं. म्हणूनच महाराष्ट्रातही सार्वजनिक आरोग्य विभागाकडून जन्म आणि मृत्यू नोंदणी करण्यासाठी नागरिकांमध्ये जागृती केली जात आहे. मात्र नागरिकांनीही आपली जबाबदारी ओळखून आपल्या कुटुंबात अथवा आजूबाजूला जन्म आणि मृत्यूची घटना घडल्यास 21 दिवसाच्या आत त्याची निर्धारित शासकीय कार्यालयात नोंद करणं आवश्यक आहे. ही नोंद करताना संबंधित योग्य माहिती, आई वडिलांचे नाव काळजीपूर्वक आणि जबाबदारीने भरणं हे जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्र अचूक मिळवण्यासाठी लाभदायक ठरेल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य निकिता लाड, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन नम्रता कडू.